स्वागत आहे सर्वांचं. जबरदस्त असं लेक्चर, जबरदस्त अशी माहिती, ज्या गोष्टीबद्दल बरीचशी मार्केटमध्ये चर्चा आहे की रेशीम संचालनालय भरती ही केव्हा निघू शकते, काय होऊ शकते, कसं त्याची शैक्षणिक पात्रता राहणार आहे, अभ्यासक्रम काय राहणार आहे, सर्व बाबींबद्दल इत्थंभूत माहिती तुम्हाला या लेक्चरमध्ये Vijaypath Prabodhini या चॅनलवरती मिळणार आहे. जेवढीही जण नवीन आहे या चॅनलवरती सर्वांनी आल्या आल्या व्हिडिओला लाईक करून टाका. दुसरी गोष्ट की ज्यांनी चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नाही त्यांनी फटाफट फटाफट चॅनलला सबस्क्राईब करा, कारण विषयच तेवढा हॉट आहे, विषयच तेवढा गरम आहे, विषयच तेवढा गरजेचा आहे. त्यामुळे तुमच्यासाठी खास करून या चॅनलवरती अपडेट देण्यासाठी मी इथे आलेलो आहे. आणि इत्थंभूत माहिती की ज्या विद्यार्थ्याला रेशीम भरतीमध्ये लागायचे त्याची माहिती आपण इथे देणार आहोत. त्यामुळे सर्वांनी आल्या आल्या व्हिडिओला लाईक करणे खूप गरजेचं आहे. सर्वांनी फटाफट फटाफट लाईक करून टाका. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाका, त्याची माहिती देतो. त्यानंतर जास्तीत जास्त मुलांनी या व्हिडिओची लिंक शेअर करा दुसऱ्या मुलांपर्यंत ज्यांना गरज आहे. ओके, आणि चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी ऑलरेडी सबस्क्राईब केलं त्यांनी अशा बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. चला तर बघा मित्रांनो, रेशीम संचालनालय म्हणजे रेशीम डायरेक्टरेट भरती दोन हजार पंचवीसमध्ये यायला पाहिजे होती, आतापर्यंत ती भरती आलेली नाही. का भरती आलेली नाही हे, हे सुद्धा तुम्हाला सांगतो. परंतु तीनशे पासष्ट जागांची जाहिरात तर तयार आहे, मग सर बाहेर का निघत नाही, त्याचं सुद्धा उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. पदं कुठले कुठले आहेत तुम्हाला इथे दिसते, रेशीम विकास अधिकारी असेल, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक असेल, सर्व माहिती सांगतो. याचा अभ्यासक्रम काय आहे सर्वांना माहिती असेल, वयोमर्यादा माहिती नसेल ती सांगतो, पगार काय असेल ती सांगतो, पदे किती आहेत आणि जाहिरातचं घोडं कुठं अडलंय, जाहिरातची प्रिंट होऊन आहे, मग जाहिरात येत का नाही मुलांपर्यंत, याबद्दल संपूर्ण माहिती देतोय. चला तर बघा, पहिले या स्लाइडवरती आपण पदं बघूयात कुठले कुठले आहेत. तर पदनाम रेशीम विकास अधिकारी अराजपत्रित पद आहे, गट ब चं पद आहे, श्रेणी टू चं पद आहे. याची सध्या तरी सरळ सेवेथ्रून, अ, काय होणार आहे, तुमची जाहिरात निघणार आहे, एक्झाम होणार आहे. वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक, वरिष्ठ क्षेत्र सहाय्यक, प्रयोग निर्देशक, क्षेत्र सहाय्यक, रिअरिंग ऑपरेटर आणि गट ड चं पद आहे प्रयोगशाळा परिचर, हे तुमचे गट क चे पद आहे. आता या सर्व पदांसाठी एकच पेपर राहील का, तर यस, सर्व पदांसाठी एकच पेपर राहील. विषय तुमचा इंग्रजी आहे दहा मार्कासाठी किंवा दहा प्रश्नांसाठी, मराठी विषय पंधरा प्रश्न, सामान्य ज्ञान म्हणजे जी के पंचवीस प्रश्न, रेशीम विषयाचे तांत्रिक ज्ञान. आता तुम्हाला एक गोष्ट महत्त्वाची सांगतो, जर तुम्ही रेशीमचा अभ्यास करताय तर तुम्हाला बुकलिस्ट सुद्धा लागेल. ती बुकलिस्ट सुद्धा मी व्हिडिओच्या शेवटी सांगून देतो, त्यामुळे व्हिडिओ पाच मिनिटाचा होईल, व्हिडिओ पूर्ण बघा. तीस प्रश्न आहे तुम्हाला रेशीमचे. बुद्धिमत्ता चाचणी आहे, गणित नाही आहे, संगणक ज्ञान आहे, वीस प्रश्न म्हणजे टोटल तुमचे शंभर प्रश्न. इथं गुण असणार आहे तुमचे दोनशे, दोन तास आहे. जर टी सी एसनी घेतलं तर निगेटिव्ह मार्किंग राहील, I B P एसनी घेतलं तर वेगळाच पॅटर्न राहू शकतो. हे कन्फर्म झालं. आता सर वयोमर्यादा काय, तर बाबा तू ओपनमधील ओपन कॅन्डिडेट असेल तर अराखीव पदासाठी कमीत कमी अठरा वर्षे, जास्तीत जास्त अडोतीस वर्षे. त्यानंतर राखीव म्हणजे O B C, N T, E W S वगैरे असतील तर अठरा वर्ष कमीत कमी, जास्तीत जास्त त्रेचाळीस वर्षे. इथं विषय क्लिअर झालाय का? ॲड कधीपर्यंत येणार ते सुद्धा सांगतो व्हिडिओच्या शेवटी, फक्त तुम्ही थांबा, घाई करू नका प्रत्येक गोष्टीची, ठीक आहे. चला आता पदानुसार पगार किती बघा. हे संचालक पद जे आहे, उपसंचालक आहे, संचालक सहाय्यक आणि रेशीम विकास अधिकारी श्रेणी वन, हे पहिले चार पद जे आहे मित्रांनो हे तुमचे M P S C through भरल्या जाणार आहेत. एम पी एस सी मग दोन हजार पंचवीसची एम पी एस सीची ॲड आली, सर यात तर याचं काही नाही आहे, तर पदं ॲडसुद्धा होऊ शकतात. कारण बघा पेमेंट यस पंचवीसचं पेमेंट आहे एक जागा आहे, यस ट्वेंटीचं पेमेंट आहे दोन जागा आहे, यस सिक्स्टीनचं पेमेंट आहे चार जागा आहे, रेशीम विकास अधिकारी क्लास वनचं पद आहे, यस फिफ्टीनचं पेमेंट आहे बारा पदं आहेत, ह्या त्यामुळे एम पी एस सीकडे जाणार आहेत. आता राहिलेल्या खालच्या रेशीम विकास अधिकारी हे फक्त गट ब चं पद आहे, एकवीस जागा आहे, यस फोर्टीन म्हणजे बी डी ओचं पेमेंट तुम्हाला इथं मिळतं. त्यानंतर वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक पासून तर ह्या इथपर्यंत ह्या गट क च्या जागा आहेत. याला पेमेंट बघा यस टेन पासून तर यस फाईव्ह पर्यंत पेमेंट आहे. चांगल्या जागा म्हटलं तर क्षेत्र सहाय्यकच्या जागा एकशे चौदा जागा आहेत, ठीक आहे. आता पुढे प्रयोगशाळा परिचर पासून ह्या सर्व ज्या जागा आहेत ह्या गट ड च्या जागा आहेत, ह्या गट ड च्या जागा आहेत. याला यस वन पासून तर यस सिक्स पर्यंत पेमेंट आहे. आता बघा बाह्य यंत्रणेद्वारे सुद्धा घ्यावच्या सेवा, याच्यामध्ये वाहन चालक शिपाई ह्या चोपन्न जागा बाहेरून म्हणजे कॉन्ट्रॅक्च्युअल, परंतु महाराष्ट्रामध्ये कॉन्ट्रॅक्च्युअलसाठी सुद्धा कमीत कमी तीस हजार रुपये पगाराचा कायदा येतोय. माननीय कॅबिनेट मंत्री आकाशभाऊ फुंडकर साहेब हे कामगार मंत्री आहेत, हे हा कायदा काढतायत, ठीक आहे. टोटल तुमच्या तीनशे अकरा ह्या आणि चोपन्न अशा तीनशे पासष्ट, किती तीनशे पासष्ट जागांची मित्रांनो तुमची जाहिरात आहे. ओके, तीनशे पासष्ट जागांची तुमची ही जाहिरात येणार आहे, त्यामुळे सर्वांनी इकडे लक्ष द्या, खूप महत्त्वाची ॲड तुमची आहे. तीनशे पासष्ट जागेची ही तुमची टोटल ॲड आहे. आता सर जाहिरात कधी येईल हो ते सुद्धा सांगतो, परंतु त्याआधी शैक्षणिक पात्रता कुणाला माहिती नाही ते सुद्धा सांगतो. सर मला एक सांगा, झेडपी आरोग्यसेवक आत्ताच भरती झाली होती, तुम्ही परत झेडपी आरोग्यसेवक होणार असं म्हणत आहे, समजलं नाही. ऋतुराज, समजण्यासाठी तुला एक महिना अजून वाट पाहावी लागेल, सर्व गोष्टी समजतील, सर्व गोष्टींच्या गाणे वाजतील. बघा शैक्षणिक पात्रता, आता याला शैक्षणिक पात्रता काय राहू शकते मी डायरेक्ट तुम्हाला सांगतो. दहावी, दहावीपासून तर ग्रॅज्युएट, दहावीपासून तर ग्रॅज्युएट, परंतु कुठले ग्रॅज्युएट? ॲग्रीकल्चर ग्रॅज्यु ग्रॅज्युएट. दहावीपासून तर ॲग्रीकल्चरल ग्रॅज्युएटपर्यंत सर्व या पदांसाठी, वेगवेगळ्या पदांसाठी इथं एलिजिबल राहणार आहे. ही याची शैक्षणिक पात्रता राहणार आहे. मग तुम्ही म्हणाल की सर माझं तर बारावी झालं आहे. यस, तू सुद्धा राहू शकतो प्रयोगशाळा परिचरसाठी. दहावी झालं आहे शिपाई पदासाठी राहू शकतो. ॲग्रीकल्चर ग्रॅज्युएट झालं आहे क्षेत्र सहाय्यकसाठी राहू शकतो. अशी याची शैक्षणिक पात्रता वेगळी येणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा की सर जाहिरात केव्हा येते? तर जाहिरात केव्हा येते हाच सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे ना, हाच मुद्दा सर्व विद्यार्थ्यांना पाहिजे की सर आम्हाला जाहिरात का मिळत नाहीये. तर बघा, जेव्हा हा जी आर आला होता, हा जी आर कशाबद्दल होता रे? हा जी आर होता अभ्यासक्रम मंजुरी, अभ्यासक्रम मंजुरी व पदे, अभ्यासक्रम व पदे या दोघांची मंजुरी घेण्यासाठी हा जी आर आला होता. ना याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता होती ना कुठल्या गोष्टी होत्या. मग सर आता जाहिरातीबद्दल मार्केटमध्ये सगळं चाललंय, जाहिरात येईल केव्हा? परंतु हे जाहिरात येण्याआधी तुमचा अभ्यास पूर्ण झालेला आहे का मला हे सांगा. तुम्ही कुठल्या पुस्तकातून अभ्यास करणार आहे? तुम्हाला अभ्यास करायचा आहे हा कुठल्या पुस्तकामधून करायचा आहे? तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला इंग्लिश आहे, तुम्हाला मराठी आहे, तुम्हाला जी के आहे, ह्या गोष्टीचा तुम्ही अभ्यास करणार किंवा तुमचं रिझनिंग आहे, ह्या चारही विषयाचा तुम्ही अभ्यास करणार आहात. परंतु सर आमचा तांत्रिक विषय रेशीम, तर रेशीमचा अभ्यास जर तुम्हाला करायचा असेल तर त्यासाठी आपण विजयपथ पब्लिकेशनचं एक पुस्तक लवकरच मार्केटमध्ये आणतोय, फक्त जाहिरात पडू द्या. मग सर जाहिरातच तर पडत नाहीये, तर लक्षात घ्या, जाहिरात तुमची एक जास्तीत जास्त तीन ते चार महिन्यामध्ये जाहिरात पडू शकते. जास्तीत जास्त तीन ते चार महिन्यामध्ये तुमची जाहिरात पडू शकते. मग सर आतापासून आम्ही अभ्यास करावा का? तर हो, तुम्ही आतापासून अभ्यासाला लागले तरीही चालते, काहीही तुम्हाला इथं प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, तर एवढी महत्त्वाची तुम्हाला माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मला द्यायची होती. ठीक आहे, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सर्वांनी या व्हिडिओला लाईक करून घ्या. कुणाच्या काही कमेंट असतील, प्रश्न असतील तर कमेंटमध्ये टाका. ओके, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि जास्तीत जास्त मुलांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण हे सुद्धा आपलं चॅनल आहे. आणि ही जी बेल आयकॉन आहे, ज्या मुलांनी सबस्क्राईब केलं त्यांनी या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. ओके, ठीक आहे, चलो तर धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. उद्या भेटूयात आपण रात्री दहा वाजता. गुड नाईट, शुभरात्री.